स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी रात्रीच्या सुमारास गस्तीवर असताना आरोपीच्या घरी दोन हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीच्या दुचाकी संशयास्पद ठेवली असल्याची गोपनीय माहिती देण्यात आली. माहितीवरून बारा मे रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास पोलिसांनी दिघोरी मोठी येथे धाड टाकत आरोपीला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता दुचाकी सालेबर्डी व कुंभली येथून चोरून नेल्याचे कबूल केले. यावरून पोलिसांनी दिघोरी मोठी येथील अतुल भास्कर जांभूळकर वय चोवीस वर्ष व सुमित अरुण वासनिक वय पंचवीस वर्ष यांना पकडून पुढील कारवाईसाठी दिघोरी मोठी पोलिसांच्या ताब्यात दिले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातील एम एच चाळीस ए बी नव्वद अठ्ठावीस व एम एच चाळीस आर वीस बत्तीस अशा दोन्ही दुचाकी ताब्यात घेतल्या. आरोपींनी दोन्ही वाहनांची नंबर प्लेट बदलवून खोट्या नंबर प्लेट लावल्या होत्या. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठी पोलीस करीत आहेत.